श्रीस्वामीसमर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ खूपच खूपच खास असणार आहे, कारण आज आहे गुरुवार. म्हणजेच गुरुवारच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांची आपण अगदी मनोभावे आणि आपल्याकडून घडेल तशा प्रकारे सेवाही करीत असतो. गुरुवार हा गुरूंचा वार आहे, म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु आहेत आणि गुरुवार हा त्यामुळे आपल्या सर्वांसाठी खूप खास दिवस आहे. गुरुवार हा आठवड्यातला वार फक्त एक वारच नसून तो दिवस म्हणजे स्वामी कृपेचा, म्हणजे स्वामी कृपा मिळवण्याचा हा दिवस आहे. तर आजचा हा व्हिडिओ खास यासाठी असणार आहे, कारण या व्हिडिओच्या शेवटी स्वतः स्वामी महाराजांनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. तो संदेश तुम्ही नक्कीच ऐकावा हीच माझी इच्छा आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा सदैव तुम्हाला लाभो हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर जर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची कृपा हवी असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण स्वामींचे नामस्मरण केल्याने स्वामी महाराज नक्कीच आपल्यावर कृपाही करत असतात. तर सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. गुरुवार हा दिवस म्हणजेच गुरुकृपेचा दिवस. हा दिवस आहे स्वामी समर्थांच्या चमत्कारांचा दिवस. आज तुम्हाला मी सांगणार आहे स्वामी समर्थांची अशी एक अलौकिक कथा, जी ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यातील संकटे हळूहळू दूर होतील व कमी व्हायला देखील सुरुवात होईल. तर स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावी असा गुरुवारचा एक उपायही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्वामी समर्थ हे दत्त अवतार मानले जातात आणि गुरुवार हा दिवस आहे गुरु, बृहस्पती आणि दत्तात्रेयांचा. म्हणूनच गुरुवारी स्वामी समर्थांचे स्मरण केल्यास भाग्य जागृत होतं, अडलेली कामं मार्गी लागतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. तर एकदा एका गरीब भक्तावर अतिशय मोठं संकट आलं होतं. नोकरी गेली होती, घरात आजारपण होतं आणि मन पूर्णपणे खचून गेलं होतं. तर त्या भक्ताने कोणत्याही प्रकारची निराशा मनामध्ये ठेवली नाही. त्याने स्वामी समर्थ महाराजांवर असलेला विश्वास हा अटळ आणि कायम ठेवला. त्याच्यावर आलेली हे मोठे संकटात देखील तो डगमगला नाही. त्याने स्वामी समर्थ महाराजांवर सर्व काही सोपवून दिले व त्या भक्ताने एका गुरुवारी फक्त एकच काम केलं, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव हे अगदी मनापासून घेतलं. स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र भिवू नकोस मी पाठीशी आहे हा त्याने उराशी बाळगला व प्रत्येक गुरुवारी न विसरता स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसून त्यांची विधिवत अशी सेवा करून तो दर गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करीत असे. 108 वेळा तो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करत असे व दुसरे कोणत्याही मोठे यज्ञ किंवा मोठी परीक्षा किंवा मोठे काही असे त्याने केले नाही. फक्त आणि फक्त स्वामी समर्थांचे प्रत्येक गुरुवारी न चुकता अगदी आठवणीने व इतक्या मोठ्या संकटातही तो डगमगला नाही. स्वामी समर्थांवरचा विश्वास त्याने अटळ ठेवला आणि फक्त आणि फक्त स्वामी समर्थांचे नामस्मरण त्याने केले. तर एके गुरुवारी काय झाले? स्वामी समर्थ महाराज साक्षात त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजेच स्वामी समर्थांचं ब्रीदवाक्यच आहे ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर काही दिवसातच त्या व्यक्तीचं सर्व काही आयुष्य बदलून गेलं. त्याच्या आयुष्यामध्ये सर्व काही एकदम अनुकूल झालं. त्याची नोकरी त्याला परत मिळाली. घरातील आजारपणही हळूहळू कमी झाले व त्याच्या घरामध्ये धन धान्य सुख शांतीही नांदू लागली. तर स्वामी भक्तांनो, ही एक फक्त कथाच नाही, तर हा आहे स्वामी कृपेचा अनुभव. म्हणजेच प्रत्येक गुरुवारी जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे केवळ आणि केवळ नामस्मरण जरी केले तरीही स्वामी समर्थ महाराज हे तुमच्यावर सदैव त्यांची कृपादृष्टी ठेवत असतात. तर आता आपण गुरुवारी करायचा एक उपाय देखील पाहूया. तर तुम्हाला त्यासाठी सकाळी किंवा संध्याकाळी एक पिवळा दिवा लावायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 वेळा जाप करायचा आहे. थोडं गूळ आणि चणा डाळही अर्पण करायची आहे आणि मनात एकच भावना ठेवायची आहे, स्वामी सर्व काही तुमच्यावर सोपवलं आहे, माझं सर्व आयुष्य आता तुमच्या हातात आहे, मी जे काही आहे ते आज फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच आहे, तुम्हीच आता माझे पालनहार आहात, करता धरता सर्व काही तुम्हीच आहात, अशी प्रार्थना स्वामी समर्थ महाराजांना करायची आहे. हा उपाय केल्यावर स्वामी समर्थ महाराज कधीही आपल्या भक्ताला निराश करत नाहीत, ते सदैव त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा आणि स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायला विसरू नका. तर कमेंटमध्ये देखील स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे नक्कीच लिहा, जेणेकरून की तुमच्या घरामध्ये व तुमच्या आजूबाजूला तुम्हाला सकारात्मक ऊर्जाही जाणवेल.
तर आता आजचा स्वामी संदेश ऐकूया. तर स्वामी महाराज आपल्या सर्व भक्तांना एकच संदेश देऊ इच्छितात की या नवीन वर्षामध्ये नवीन वर्षाची सुरुवात ज्या प्रकारे माझ्या वाराने म्हणजेच गुरुवारनी झाली आहे, तर तुम्ही प्रत्येक गुरुवारी माझी अशीच एक कथा ऐका व माझे नामस्मरण हे आठवणीनं न चुकता करत जा व गरजूंना मदत करत जा. जिथे तुमची आवश्यकता आहे तिथे मदत करायला कधीच लाजू नका. कोणतेही काम लहान मोठे नसते. फक्त आणि फक्त एका जागेवर बसून राहू नका. नेहमी सतत प्रयत्न करत राहा. प्रयत्न करणाऱ्यांच्या मागे स्वामी महाराज सदैव उभे असतात. तर हा होता स्वामी महाराजांचा खास संदेश जो की त्यांच्या भक्तांसाठी होता. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराज सदैव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हीही स्वामी समर्थांवर विश्वास श्रद्धा ठेवत असाल तर कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ नक्कीच लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. कारण प्रत्येक गुरुवारी आपण स्वामी महाराजांची अशीच एक चमत्कारिक कथा आणि खास स्वामी संदेश हा घेऊन येत असतो. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा स्वामी महाराजांचे असेच खास संदेश ऐकण्यासाठी व कथा ऐकण्यासाठी. तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.